सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक शारंग देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आज संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव कमिटीची पत्रकार परिषद संपन्न झाली. दोन दिवस चालणाऱ्या शिवजयंती उत्सवादरम्यानच्या कार्यक्रमाची माहिती शारंग देशमुख यांनी यावेळी दिली.
संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीने दोन हजार पंचवीस साली प्रतिवर्षीप्रमाणे पारंपरिक शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येतो. त्यामध्ये दरवर्षीच आम्ही पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वाद्य असतील, पारंपरिक मर्दानी खेळ असतील, असे पारंपरिक सर्व शिवकालीन शिवविचाराचे लोक एकत्र येऊन ही शिवजयंती साजरी करत असतो. प्रतिवर्षीप्रमाणे या वर्षी देखील भव्य देखावा, त्याचबरोबर दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती ही मोटारसायकल रॅली काढून रिंग रोड शिवाबाजार चौक ते इराणी क्रशर खत ज्या ठिकाणी मूर्ती स्थापन केली जाणार आहे त्या ठिकाणी पर्यंत मिरवणुकीने ही मूर्ती या ठिकाणी आणली जाणार आहे. त्यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण, महिला, माता भगिनी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून या ठिकाणी यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महिलांच्या सहभागातून या ठिकाणी जन्म सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी अठ्ठावीस तारखेला सहा वाजता हिंदू प्रतिष्ठान मर्दानी आखाडा यांच्या वतीने पारंपरिक मर्दानी खेळ हे या ठिकाणी दाखवले जाणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा विषय, संध्याकाळी ठीक सात वाजता छत्रपती शिवरायांच्या जीवनावरील राजा शिवछत्रपती महानाट्य हे उपनगरातील सर्व कलाकार घेऊन उपनगरातील कलाकारांना वाव मिळावा असे एक धोरण स्वीकारून संयुक्त शिव उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी महानाट्य सादर केले जाणार आहे. तरी माझी आपल्या चॅनलच्या वतीनं सर्व उपनगरातील व शहरातील नागरिकांना ही विनंती आहे की आपण शिवाजी महाराजांचा पूर्ण जीवन प्रवास या महानाट्यातून दाखवला जाणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
या शिवजयंती मागचं उद्दिष्ट नेमकं काय?
काय मुद्दे घ्यायचे? शिवजयंती या आम्ही संयुक्त उपनगर शिवजयंती ज्या वेळेपासून चालू केलेली आहे त्यावेळेपासून ही शिवजयंती ही पारंपरिक वाद्य असतील, पारंपरिक खेळ असतील यांचा सहभाग घेऊनच त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या नाट्य स्वरूपातील ट्रॅक्टरवरून मिरवणूक असतील, हे सर्व पारंपरिक गोष्टींचा सहभाग घेऊनच आम्ही या ठिकाणी मिरवणूक करत असतो. आज प्रत्येक वेळेला शिवजयंतीला डॉल्बी हा प्रकार आपल्यास पाहावयास मिळतो, परंतु आम्ही हा डॉल्बीला फाटा देऊन नेहमीच आम्ही पारंपरिक वाद्यांचा वापर करून एक शिवकालीन ज्या काही परंपरा आहेत त्या कायम राहाव्यात त्यासाठी आमचा संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील यांचा नेहमीच या ठिकाणी प्रयत्न असतो.
यावेळी संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष अनिल इंगळे, उपाध्यक्ष अशोक चौगले, संजय चौगले, बाजीराव टाकळे, आनंदा पाटणकर, सिद्धार्थ देशमुख, गुरु जोशी, किरण पाटील, इजाजभाई, मदन दाभाडे यांच्यासह उत्सव कमिटीचे सदस्य उपस्थित होते.